भंडारा येथील गांजा तस्करीतील दोन फरार आरोपी जेरबंद करत भंडारा पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यातील आरोपी नाशिक पोलिसांच्या मदतीने पळून जाण्याच्या तयारीत असताना झाले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भंडारा येथील संशयित आरोपी तुषार संतोष भोसले आणि सूरज रामू शिंदे यांना नाशिकमधून चारचाकी वाहनातून ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातून पंचवीस लाख सहा हजार पाचशे रुपये किमतीचा गांजा जप्त करत संशयितांना नाशिक पोलिसांनी घेतले ताब्यात. याबाबत नाशिक पोलीस अधिक तपास करीत आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, पोलीस हवालदार भारत ढंबाळे, पोलीस नाईक बळवंत कोल्हे, पोलीस अंमलदार बाळासाहेब नांद्रे, अरविंद येवले, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, अविनाश फुलपगारे, महिला पोलीस अंमलदार अर्चना भड आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.